महत्त्वाचं गोष्ट. आणि त्यामध्ये मी टी व्ही नाईन मराठी आणि दैनिक पुढारी यासाठी गेली पंधरा वर्ष मी पत्रकारितेत आहे. त्याचबरोबर सामाजिक चळवळीतसुद्धा सक्रिय आहे. त्याचबरोबर एक छोटा उद्योगसुद्धा माझा स्वतःचा आहे. अशा प्रकारे मी वाटचाल करत आहे. दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी राहायला मुंबई येथे आहे आणि इथे औरंगाबाद येथे आपल्या संघटनेचं खूप मोठं काम आहे आणि इथे सुद्धा आपण राहतोय, म्हणजे मुंबई आणि औरंगाबाद येऊन जाऊन असतं. कोल्हापुरातही आपलं काम आहे संघटनेचं, त्याचबरोबर काही प्रमाणात कोकणात सुद्धा आहे. अशा प्रकारे एक संघटनेचा समूह आहे आमचा. आम्ही सामाजिक चळवळीत काम करत आहोत.
कोणत्या मतदारसंघामधून निवडणूक
संघटना कोणती? नाही, संघटना कोणती आपली?
सकल ओबीसी समाज संघटना आहे आणि राष्ट्रक्रांती संघ, ह्या दोन संघटना आहेत, सामाजिक संघटना.
कोणत्या निवडणूक मतदारसंघामधून निवडणूक लढतात?
आपला आता औरंगाबाद मध्य छत्रपती संभाजीनगर येथून एकशे सात मधून आपण निवडणूक लढवत आहोत मध्यमधून. तर
नाही, विजन काय आपलं निवडणूक लढवण्यासाठी?
निवडणूक लढवण्याचं प्रथम उद्दिष्ट म्हणजे महिलांचं जे आपण म्हणतोय की पस्तीस टक्के महिला आरक्षण आहे, पण मुळात आपल्याला पस्तीस टक्के आरक्षण दिसतंय का कुठे? मला तरी दिसत नाहीये. म्हणून मी हा म्हणजे सुरुवात ही केलेली आहे माझ्यापासून. आणि जे पक्ष बोलतायत, मी कुठल्याही पक्षाचं नाव इथे घेणार नाही, जे पक्ष बोलतायत की मी आम्ही महिलांना आरक्षण देतो, त्यांनी स्वतः बघावं या आजच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की किती टक्के महिलांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे पक्षाकडून. आणि परिवार वगळता, सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा हा आहे की परिवार वगळता तुम्ही किती महिलांना उमेदवारी दिली आहे तुमच्या कार्यकर्ता महिलांना. म्हणूनच मी हा उमेदवारी अर्ज या ठिकाणाहून भरलेला आहे एक महिला उमेदवार म्हणून.
काय
कोणी प्रोत्साहित केलं तुम्हाला?
काय पक्षाकडून उमेदवारी मागितली होती का आपण?
नाही, कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मागितलेली नाही आणि प्रोत्साहित करण्यापेक्षा मी स्वयंप्रोत्साहित आहे. स्वतः पत्रकार असल्याने भरपूर जाण आहे, आपला सामाजिक बांधिलकी असते आपली आणि आपण पत्रकार म्हणून काम करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्या समोर असतात. महिला सुरक्षेचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ज्या विभागातून मी इथे या मतदारसंघातून आहे किंवा औरंगाबादचं शहर म्हणायला गेलं तर इथे पाणी प्रश्न फार गंभीर आहे. आज आम्ही जेव्हा डोअर टू डोअर म्हणजे घरा घराघरी पोहोचत आहोत तेव्हा महिलांचा एकच प्रश्न आहे की आम्हाला इथे पाणी मिळत नाही, आठ दिवसाला, नऊ दिवसाला, दहा दिवसाला एकदा पाणी येतं. तर हा पाणी प्रश्न इथे गंभीर आहे. योजना अनेक आणलेल्या आहेत सरकारने समांतर सारखी, पण त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. आपण हे ऐतिहासिक शहर आहे आणि स्मार्ट सिटी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, तर स्मार्ट सिटीचं असं रुग्ण असतं का, हा मला आपल्याला एक मोठा प्रश्न विचारायचा आहे.
नाही, लढत कोणाबरोबर आहे मग आपली?
लढा तर सर आपल्यालाही माहिती आहे, सर्व दिग्गज आहेत ते, त्यांना माझ्या शुभेच्छा असतील, ते माझे बंधूच आहेत आणि त्यांची मी एक बहीण आहे.
या ठिकाणून उमेदवारी अर्ज भरले.
हे लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं आपल्याला?
लाडकी बहीण योजना ठीक आहे सर, पण प्रत्यक्षात मला असं वाटतंय की मी एक महिला आहे की पैशापेक्षा महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या हाताला काम, रोजगार आणि त्यांना विविध म्हणजे आपण प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, जेणेकरून एक महिला म्हणजे एका कुटुंबाच्या पाठीचा कणा असतो आणि जर महिला सक्षम झाली, सुरक्षित झाली आणि तिच्या हाताला काम मिळालं तर एक कुटुंब पूर्ण व्यवस्थित होतं आणि आपल्या राज्याच्या याच्यामध्ये एक चांगलं भविष्यात निर्माण होतं.
निवडून आल्यावर तुम्हाला आघाडीमध्ये जावं जायचं इच्छा होईल का महायुतीमध्ये?
सर, असं आता काहीच सांगता येणार नाही, कारण मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महायुती असो किंवा आघाडी असो, जर आपले प्रश्न सुटणार नसतील तर त्यांच्याकडे जाऊन आपण काय करणार आहोत?
म
प्रश्न जे सोडवतील बघूया पुढे.
महिला सुरक्षेबद्दल काय वाटतं आपल्याला? राज्याची परिस्थिती काय आहे?
महिला सुरक्षा आता बऱ्याच घटना आपल्या समोर आहेत महाराष्ट्रातल्या, बरोबर? तर यामध्ये महिला सुरक्षा आहे का? आपण सर्वजण याचं उत्तर नाहीच असणार आहे की जि ज्या प्रमाणात महिला सुरक्षित असायला हव्यात तर तशा महिला सुरक्षा तर अजिबात दिसत नाही. तर महिला सुरक्षेवरती आपलं काम असणार आहे. आणि या विभागातलं मी म्हणते की ज्या मतदारसंघातून मी उभी आहे तिथे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच सांगेन की पाणी प्रश्न गंभीर आहे, तो करायचा आहे. कचऱ्याचा प्रश्न देखील गंभीर आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्याचबरोबर वाढती नशेखोरी जी शहरात झालेली आहे.
मॅडम, तुम्ही पत्रकार आहे की पत्रकार पॅकेज याच्यावर डिपेंड आहे आणि आणि त्यांना घरं नाही नव्याण्णव टक्के लोकांना, तुम्ही काय करणार?
नक्कीच पत्रकारांसाठी पण सर, मी स्वतः पत्रकार आहे म्हटल्यानंतर पत्रकारांसाठी ज्या काही योजना असतील त्या आपण त्याची अंमलबजावणी नक्कीच करू. घर असेल किंवा आणि बरेच काही आहे, पण मी आता तुम्हाला इथे बोलणार नाहीये. प्रत्यक्षात ते केलं तर बरं वाटेल, बोलून मी आश्वासित करणं ते राजकारण नको आहे.
आणि आपल्याला वाटतं का ही सरकार जे अगोदरची सरकार पत्रकारांसाठी न्याय केलेला आहे त्यांनी?
अगोदरच्या सॉरी
अगोदरच्या सरकारने आणि सध्याच्या सरकारने न्याय केलेला आहे का पत्रकारांसोबत?
पूर्णपणे नाही सर, समाधानी नाही आहोत मी, पत्रकार म्हणून समाधानी नाही.
चला.
आणि सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा मी थोडंसं तुमच्याकडे पुन्हा एकदा आकर्षित करू इच्छिते की तो म्हणजे सुलभ शौचालय. आता जे औरंगाबाद शहर आहे, ऐतिहासिक सिटी आहे, इथले लोक आहेतच, पण बाहेरचे लोकसुद्धा औरंगाबाद फिरायला येतात. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, बरोबर? कारण काय, हे ऐतिहासिक शहर असल्यामुळे पहिल्यांदा शहर आणि नंतर मग बुद्धलेणी वगैरे आहे, अजंठा एलोरा आहे, ते फिरण्यासाठी शहराकडूनच जा जावं लागतं. तेव्हा काही व्हिजिटर्स विदेशी सुद्धा असतात, मग त्या त्या लोकांसाठी सुविधा हवी. जेव्हा मी आता पाहत असताना जेव्हा विदेशी लोकांना पाहिलं, ते पायी प्रवास करतात, ते कुठल्याही व्हेकल्स वापरत नाही आहेत, वाहनांचा वापर करत नाही, कारण त्यांना शहर बघायचं असतं. मग अशा वेळेला शौचालय असणं गरजेचं आहे. स्थानिक महिलांना सुद्धा शौचालय असणं गरजेचं आहे, पुरुषांसाठी सुद्धा ती सुविधा असायला हवी. तर ही सुविधा कुठेतरी इथे कमतरता मला जाणवत आहे ऐतिहासिक शहर म्हणून. तर शौचालयाचा मुद्दा सुद्धा आपण अग्रस्थानी पाण्यासोबत ठेवलेला आहे.
ठीक.
काय आपली निशाणी आणि चिन्ह?
तुमचं नाव, चिन्ह आणि बटन.
येत्या वीस तारखेला औरंगाबाद असेल किंवा अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात जिथे मतदान होणार आहे, तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती असणार आहे की सर्वांनी येऊन मतदान जरूर करावं. तो आपला मताचा अधिकार आहे, तो बजावावा संविधानात दिलेला आणि योग्य उमेदवार निवडावा ही मी अशी विनंती करते. मी औरंगाबाद मध्यमधून उभी आहे. माझं नाव कांचन चंद्रकांत जांबोटी, निशाणी आहे हंडी आणि नंबर आहे सतरा. तर सर्वांना मी विनंती करते की आपण भरघोस मताधिकार आपला वापरून मला मतदान करून निवडून द्यावं आणि भविष्य आपलं पुन्हा आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन उज्ज्वल करूया.